स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्य आयोजित शिवनेरीगड ते पुरंदरगड पालखी सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर शंभूराजे सोहळा हा सोहळा सहाव्या वर्षी पदार्पण करत आहे. पाहुयात त्याचीच एक झलक. शिवनेरीगड ते नारायणगाव पुढे मंचर व खेडपर्यंत पहिल्या दिवसाचा प्रवास आहे. त्यानंतर संग्रामदुर्ग चाकण या ठिकाणी पालखीचे भव्य दिव्य स्वागत झालं. या पालखी सोहळ्याचे नेतृत्व बाजीराव महाराज बांगर आणि बाबासाहेब दिघे यांच्या माध्यमातून नियोजन करण्यात आलं. सदर पालखी सोहळ्यामध्ये दीपांशु खानदेशी, ओंकार चव्हाण, शुभम खोपडे, त्याचप्रमाणे राम पाटील, माऊली वांडेकर, प्रकाश बोराडे, बाजीराव दुराफे, रावसाहेब ढेरंगे, वनाजी बांगर, अभिलाष घेवारी, संतोष बांगर, सागर बांगर, संभाजी इंदोरे हे सर्व पालखी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. हा पालखी सोहळा नऊ जानेवारी रोजी पुरंदरगड शंभू राजांच्या जन्मठिकाणी भेटीसाठी पोहोचणार आहे, अशी माहिती स्वराज्य संघाचे दिलीप पवळे आणि श्यामकांत निघोट यांनी दिलेली आहे. Nandu Borade, star Maharashtra news, Ambegaon.